सर्गास लय डोक्याला ताण झाला गाडचा. शेळ्या बकरायचा ताण आणि लोकायचा इतका ताण आहे ना, त्या आईला लोकायला बोलायला काही लाजा नाही वाटती. हां, फार एखादी जर ते झालं का, एखादी जर बायको जर मेली ना, त्या माणसाची पक्की हाडाहाडा करते लोक. काही बोलू राहिली ती बाई. हां, ती सख्याची बायको. हां, तिच्या दारात नाही, दोरात नाही, काही नाही. हां, तिच्या आईला काय करावा. बायकोला वारून झाले 7-8 वर्षे, कसे तरी दिवस काढते मी, पण लोकायला पावत नाही काय. मग काहीतरी आरोप करायचे आपल्यावर, काहीतरी दाखवायचं. हां, वैतागलो पक.
खाऊ. लई टेन्शन मध्ये दिसत आहे बाबूराव.
काय सांगतो मधू, टेन्शन.
काय झालं?
अरे काय झालं, सकाळी ते सख्याची बायको इतकी मला बोलली, ती मला म्हण तू माकच सारखं काय पाहतो.
हा, मला कोणतरी म्हणलं बरं का, भांडण झालं म्हणे काहीतरी.
लय चांगली भांडणं झाली अरे भाऊ तिचे मावाले.
चांगली दाराधरी झाली म्हणे.
हा, अरे पण आता विचार कर, मी पाहतही नाही, तुला तर माहिती आहे ना मी कोणाच्या घरी जाताना दिसतोय का तुला?
आता तुम्ही माझ्या घरी सुद्धा येते नाही कधी तर.
हां, तो घरी तरी आलो कधी अजून?
नाही ना.
अरे मी मा मा इष्टेकन मा मा शाळा बकरा मा मा घर सोडून कुठे जात सुद्धा नाही. अरे माय बायको 7-8 वर्ष झाले मरून, तर लोकांनी नुसते मला हाड्या हाड्या करून टाकले रे. हां, ते बरं डायरेक्ट मला म्हणतो माकच पाहतो का आला म्हणून.
काय म्हणले त्याची बायको? अथ्यो आयला, तशी तिला पडली अप्सरा.
अहो आले ना जाऊन लगेच माव. आईला म्हणलं अरे तुला तो नवरा तो का पाहत नाही व्यवस्थित, आणि तू मी काल तो व्यवस्थित पाहू, काय गरज पडली मला तो पाहायची? हा, त्यापेक्षा ना भाऊ आपण कोणाच्या घरात जाती नाही आणि दारातही जाती नाही. हा हा
अहो तुम्ही ना, तुम्ही लग्न करून टाकायला पाहिजे होतं माहिती का?
बघ मधू, तुला एक सांग का, लग्न करायचं काही नाही, आता आपलं वय झालं असं. आता माझं वय विचार कर मधू, 45 वय चालू आहे बरोबर. बरं आता या 45च्या वयात कोण मला बायको देणार आहे?
अहो पण तुम्हाला अजून 40-50 वर्ष जगायचंय, मग आता असं जगणार आहे का एकटं?
मग आता काय करू सांग बरं, त्या गोष्टीला काय करू?
तुम्ही ना दुसरं लग्न करून टाका.
अरे काय कोणी दाखवित नाही, कुठं बसतो पाहत. आपण स्वतः पाहायला गेलं का लोक म्हणतात की बाबी अडवलं काय नो, बाबी अडवलं काय नो.
अहो लोकांचं काय घेऊन बसले लोक, तुम्हाला काय खाऊ पिऊ, तुम्हाला काय
हां काय ए कपना वय इकडे चारा काय काय
लोक तुम्हाला काय आणून देणार आहे का काही?
नाही आणून कोण नाही देतो कोणला, पण मग यास मारकी बा तिच्या आई गपना.
ही शेळी लईच मार्क दिसते.
हा,
माझ्या काय ना एक माणूस आहे, तो आहे ना एकदम परफेक्ट स्थळ देत राहतो.
म्हणजे तो एक माणूस आहे का एखादा?
हा एकदम परफेक्ट म्हणजे ना गॅरंटेड जमूनच देणार तुमचं.
पाय बा असेल तर मग पाय एखादा असेल तर व्यवस्थित.
मग चालतंय का आत्ता?
कुठे आहे तो माणूस पण?
आता हे हाबीवाडी नाही का, त्याच्याच बाजूला राहिलाय तिथं.
हा, रानात राहतोय का तो?
हा
मग चाल मग वेळ असेल तुला तर.
म्हणजे ना त्याच्या काडीमोड संस्था नाव आहे त्यांच्या संस्थेचं.
काडीमोड.
हा, आणि त्यांचा भाऊ आहे ना एक, त्याच्या भावाची नाशिकला संस्था आहे.
हां, हो का? दोन संस्था आहे त्यांच्या.
हा, म्हणजे कसं आहे, त्याचा भाऊ आहे ना तो फ्रेश पोरा पोरींचे लग्न जमवून देतो आणि हा काडीमोड जो आहे ना, हा ही संस्था, तर हे ना ज्यांचे असे कोणाची बायको पळून गेली, कोणाचा नवरा पळून गेलाय किंवा काही विभक्त झाले एकमेकापासून, तर मग हे ना दुसरं करायचं असलं, तिसरं करायचं असलं, हा हे जमून देते.
हां हां, तर त्याचा भाऊ पाहतो बा. हा का?
हा, गॅरंटीड एकदम.
पण दे का पण असले तर?
अहो देणार म्हणजे देणार, तुम्ही चला फक्त माझ्या संग.
हे मग त्याला भारी काम होईल रे बा. मला बा एवढी इष्टेक आहे, एवढी इष्टेक सांभाळीन तिनं, मला आधार होईल.
अहो मग आधाराशिवाय तुम्ही जीवन जगूच शकत नाही.
तेच ना, अजून 5-50 वर्ष कसे जाणार मावाले.
अहो लोक असे का तुम्हाला बोलून बोलून तुम्हाला जीव द्यायला लावतील.
बरं, आजच या सख्याच्या बायकोनं असा आरोप केला, अजून दुसऱ्या बायाने काय केलं मग काय करायचं?
अहो सोपं नाही एकट्या माणसाने जीवन जगणं.
आत्महत्या करावं लागेल मला.
हा, त्याच्यामुळं लग्न केलंच पाहिजे.
बरं चालेल, मग काय वेळ घालतो.
पण मग तिथं पैसे द्यायला लागते बरं का त्याला.
किती?
आता ते काय असेल ते तिथं तुम्ही पाहून घ्या, जमलं तर घ्या, आपण तुम्हाला मी तिथं घेऊन जातो.
हा, बरं चाल, तिथपर्यंत जाऊ पाहून ऐकू तर खरी त्याचं काय म्हणतोय, किती पैसे म्हणतोय काय.
हा बरं, तुमचं जर जमलं तर मला काही डाब्यावर नेशाल का जेवायला?
हा, ए यार, तुला पार्टी दिली हॉटेलवर, मग तुला मटणाचे काय काय खायचं ते काय?
नक्की ना?
हा, तुला तंदूर रोट्या कडक मस्त.
चला मग लगेच.
हा
मला काय नाही, मला फक्त दाल तडका खाईन मी.
हा, दालताड काय ते काय ग, चाल.
हा, ST भेटली का?
हा चाल पोर.
ST न जाऊ. हे असं आहे ना, कोणाच्या आहे ना नादी लागू नये कधी.
नाही हो ना, आपण तर लागतेच नाही, तुला माहिती आहे ना. मा पहिल्या स्वभाव तुला माहिती आहे ना.
बायचं कामच एवढं अवघड झालंय, नुसता माणूस दिसला आणि त्यांनी अचानक जरी नजर गेली ना तर हा अशी गंमत आहे.
हा हा, तरी म्हणते माग पाहिलं. अशा गमती झाली.
चला.
मिस कॉल पडला होता. हॅलो, हां, काडीमोड विवाह संस्थामधूनच बोलतोय मी. हां बोला की. लग्न जुळवायचं आहे का? पण काय आहे माहिती आहे का, तुम्ही समोर आल्याशिवाय काय आपण बोलू शकत नाही आणि मी काय तुम्हाला फोटो पाठवू शकत नाही. त्याच्यामुळं काय असेल ते आहे ना समोरासमोरच आहे बघा. आपलं कसं आहे, सगळं खुल्लम खुल्लं, कधी बघा कधी असं कोणाला फसवायचं नाही काय नाही, एकदम काय असेल ते समोरासमोरच बोलणं चालणं. हां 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 या मग. हां सध्या मी घरीच आहे, आपल्या घरीच ऑफिस आहे. हो हो चालतं या.
त्याला टपक्यान गाडी भेटली आहे ना.
हा मग
बरं अजून किती लांब आहे सांग ना.
हे काय आलं इथं मग.
आलं का? चाल बाबा, माझ्या घरी शाळा बांधेल.
राम राम.
राम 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 राम.
राम राम.
बसा.
बस ना मग. काय
तुम्हाला नाही का मागं बोललो तुम्ही,
हा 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 हा
ते यांच्यासाठी स्थळ पाहिजे.
यांच्यासाठी का?
हा
हो.
मग घरी जमीन जायदाद किती?
जमीन जागा 10 एकर आहे.
जमीन 10 एकर आहे.
हो.
पाणी बिणी आहे का?
पाणी भरपूर आहे सगळं. ऊस आहे, द्राक्षाची बाग आहे, गायचा गोठा आहे.
अरे वा, मग चांगलं आहे. गाय किती?
गाय 30 आहे ना.
30 गाय आहेत का?
700 लिटर दूध जाते.
700 लिटर.
हो.
अरे वा, मग पैसा चांगला येतोय. कसं आहे, आपली काडीमोड विवाह संस्था आहे.
हो हो.
हा
मला बोलले ते, तर काडीमोड विवाह संस्था आहे, तर त्याच्यात तुम्हाला भेटून जाईल म्हणा. मग चला म्हणा समक्ष त्यांच्याकडं. मग आलो आहे तुमच्याकडे आम्ही. असेल तर दाखवा आम्हाला.
नाही आहेत बरं का आपल्याकडं फोटो बिटो आहे, तुम्हाला फोटो दाखवतो पाहिजे तर पहिले.
हां हां हां, दाखवा.
हां, पण लग्न जर जुळलं तर मी 50,000 रुपये फी घेतो बरं का.
हो. 50 काय तुम्ही लाख घ्या. हो, लाख रुपये देईल मी.
हां हां, मग काय हरकत नाही.
हो हो.
तुम्हाला फोटो दाखवतो एक एक. हां, हे बघा, ही पोरगी आहे, ही पंढरपूर पसली पोरगी आहे.
ठीक आहे.
हां,
मग असेल तर मग बोलून घ्या ना.
हो, हे नको, पायामध्ये थोडी हे वाटत.
ना काय आहे ना. हा ना, तेच नाही, ये नका दुसरं दाखवा ना.
हे दुसरं दाखवा,
मग ही बघा.
नाही हो, हे नाही,
नाही,
दुसरे दाखवा.
दुसरं दाखव.
ही बघा, ती पण नाही आवडली का?
नाही हो,
ही बघा, ही चांगली आहे पोरगी.
अहो हे द्याकडे टाकले तर ओळखू यायचे नाही ना.
जो देश आहे नाही ना, मा एक रानातलंच काम राहणार आहे.
बरी
असं जोडाला जोड चांगला सूट होईल अशी दाखवा ना.
हा, असं दाखवा.
हो का, ही एक आहे.
ही बरी दिसती पण मग
काय करू रे मधू, तुला कोणती पास होती पाय
थांबा.
मा मत आहे मग ही बाय.
नाही नाही नाही, हे नको,
नको का? पुरी तर मस्त दाखवले त्यांनी. वय जास्त वाटत आहे काय यांचं? नाही ना?
ही सूट होईल पण बरं का.
हां, होईल ना.
हा.
त्यांच्या समक्ष पाहिले ना, लय फरक पडतोय.
ठीक आहे ठीक आहे, बोलू.
हां.
तुमचं नाव काय म्हणाले पण?
माझं नाव बाबूराव आहे ना.
बाबूराव.
हो.
आडनाव काय?
मग आडनाव आहे ना नागरे.
वय काय आहे तुमचं?
वय 45 आहे.
तुमचं पहिलं लग्न झालंय का?
हो, लग्न होईल ना.
लग्न झालं?
हो.
मग बायको काय करते?
आता काय सांगू तुम्हाला, बायकोचं आज झालं, तिला आता टांग्या गोड्या टांगड्याचा शोक
म्हणजे टांग्याचा छंद होता तिला.
छंद होता.
हा
तर गोळवाची यात्रा होती, गोळवाच्या यात्रेला टांगा गोडा बैल घेऊन गेलो आणि ती हाकायला बसली.
बर. हा, म्हणजे तुमची बायको टांगा हाकत होती का?
हाकाय हा, आणि गोडा नेमकं नवं गेलं होतं आणि ते घोडं जसं उधळलं तसं ते टांगं घेऊन एरीत गेलं.
हा हा, रा रा रा.
घोडे मेलं, बैलही मेला आणि बायकोही मेली.
खरं म्हणता का?
हो, विचारा तुम्ही यांना.
का खरं आहे?
खरंय खरंय, तुम्ही आमच्या गावात येऊन कोणाला विचारा.
चौकशी करा वाटलं सर.
अहो यांची बायको म्हणजे महाराष्ट्रातून पहिली बाई होती का ती टांगे हाकायची.
हा
नाही, टांगा हाकत होते, मला पण आनंद वाटला. खरं बिचारे बाय माणूस असताना टांगा हाकत होते ती. पण कसं आहे, आपली काडीमोड विवाह संस्था आहे.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, काही अडचण येणार नाही तुम्हाला आणि तुम्हाला अडचणीत पाडणार नाही आणि आम्हालाही तुम्ही अडचणीत पाडू नका. आम्हाला असं स्थळ दाखवा फक्त. आणि मुळात यांना आहे ना गोरीपान बायको पाहिजे.
हा, आपल्याला गोरी पान पोर पाहिजे बघ, पण अशी बाईक फटाकडे एकदम. अरे बाई, या फोटोत आहे ना बा, फोटोत आता नसते दिसती गोरी, पण आता ही काळी का कशी फोटोमध्ये कसे फ्लॅश वाढवतात, मग त्याच्यापेक्षा समक्ष दाखवा ना आम्हाला.
गोरी पण हा, म्हणजे ह्या वयामध्ये तुम्हाला सुद्धा गोरी बायको पाहिजे.
गोरी पाहिजे लो.
अरे वा, हो राहिले आपले 4 दिवस.
अहो त्याचं काय माहिती का, यांचे ना आता बायको जशी वारले ना, कोणी ना कोणी यांना सारखं टिचकुल्या पाडित आहे.
हा,
त्याच्यामुळे ना यांना अशी देखणी बायको करायची आहे का ते गाव आहे ना असं पाहत राहिलं पाहिजे.
पाच राहील पाहिजे मा बायको.
अशी बायको पाहिजे होय.
हा
मग आता ही फोटो दाखवले तर ह्यातली कुठली पसंत आहे का सांगा.
अहो पण आता या फोटो मध्ये तुम्ही गोर करेल का काय कम्प्युटरवर आता काय कळणार आहे ते.
काय सांगा बरं.
प्रत्यक्षात आम्हाला ही आवडली आहे, ही जरा देखणी वाटत आहे, हिला प्रत्यक्ष बोलवा ना इथं.
हा हा, इथं बोला ना हिला.
हिला बोलू का?
हा
बरं बरं, बोलवतो. प्रत्यक्षात बघा आणि बोला काय असेल ती.
हा, चालेल चालेल हो.
हा, शांता, अ शांता, इकडे ये. ते बघा, ही पोरगी आहे.
हा या आहे का पोरगी?
हा, जे आता तुम्हाला फोटो दाखवले ना ती हीच आहे बघा.
हां, चांगली पोरगी.
आहे का?
हो, मस्त गोरी पान आहे. मधू कश काय?
अहो एक नंबर आहे, जोडाला जोड होईन आणि लय देखणी दिसती हो.
हा हा ना, लय देखणी. घेऊ
जमून घ्या जमून घ्या, पैसा का नका पाहू.
नाही, पैसे नाही पाहत आता मी.
हा
आता काही नाही, आडवा हात घालू नाही ना, दाटमूट धरितो.
काय ही जर केली ना गावामध्ये लोक आहे ना असे तोंडात बोटं घालतील, आहे का नाही?
हा हा, बस बस, मला आवडली बरं का.
बरं मी काय म्हणतो पाहुणे,
हा
हा बोला की.
आता यांना बोलायचंय तिच्याशी थोडं 2 मिनिटं, मग तिच्याशी बोलून घेतील नाही काय ते.
बर, बघ शांता, हा नवरदेव आहे, ह्याला लग्न करायचंय.
हा. हा हा. हा का?
हा बघ, तुला पसंत बिसंत आहे का
हं, हं. अं, थोडं थोडं काळाच आहे.
काय? हे बघ शांता, काळा आहे पण असू दे काळा, घरी आहे ना त्याच्या चांगली जमीन आहे, मालदार पार्टी आहे.
हा. हा. हं, हं. हा का? हा ना.
आणि तू म्हणत होती मला पाहिजे तर पैशावालाच पाहिजे.
हा, घर बंगला आहे ना पण?
हा मग 10 एकर शेती आहे त्याला.
हा. तुम्हाला म्हणले ना मला बंगल्यात राहायचीच हौस आहे.
हाय बघला त्यांचा.
आहे ना?
हा
चालेल चालेल.
आहे का पसंत?
मला पसंत आहे ना.
आहे ना?
बरं आम्ही 2 मिनटं चर्चा करू का दोघं जण?
बरं बरं, बोला तुम्ही 2 मिनिटं काय असेल ते.
हं?
हा,
चल. ए मधू, तू बस, आम्ही येतो चर्चा करू.
हा बरं बरं, लवकर या.
हा हा हो.
आणि लवकर या. बरं का शांता, लय वेळ लावू नको, लवकर ये.
हा. हा हा, लगेच आले.
चल ना. बरं ये बघ, तुला मी पास आहे ना?
हम्म. हा बरे.
हां नाही बरे नाही हवाय, आपल्याला जन्माची गाठण बांधायची.
हा.
बरं नको म्हणू, मोकळ्या मनाने सांग. तुला बांगल्यात बांगल्यात बसवणार आहे मी नेऊन.
सांग. हा हा.
क्षेत्र भरपूर आहे माग, काय टेन्शन नाही, पैसा अडकाय.
हा का?
हा आणि मग काय झालं माहिती तुला एक सांग का, मी आता लग्न करणार नव्हतो, पण आता काय झालं, 7-8 वर्ष झाली माझी बायको वारली.
हम्म. हा हा हा.
तर माझी बायको काय नाही वारली तुला ते खरं सांगत आई.
हा
तिला आता टांग हाकायचा शोक, तिला मी टांग घोडा बैल हे सगळं घेऊन दिलं होतं.
हा. हा हा.
आणि ते काय झालं, आम्ही गुळसला यात्रेला गेलो आणि ती टांगे हाकायला बसली आणि ते घोड्या जाऊ उधळलं तर बैल आणि घोडं आणि ती विहिरीत जाऊन पडली.
हा. हा.
तर तिन्ही मेले विहिरीमध्येच.
अरे बापरे. हा ना.
हा त्याच्यामुळे मी लग्न करायचं मनावर नव्हतं घेत.
हा.
पण मग मग आता आलं विचार जरसा, जोडीदार भेटला एक.
हम्म. हम्म.
मग त्या जोडीदाराने सांगितलं म्हणा, बाबराव का आलं तुम्ही डोक्याला ताण घेते असं तसं.
हम्म, हम्म.
आणि एका बाईनं माव थोडंसं ऑपरेशन घेतलं होतं.
हा का?
हा ते म्हणा तुम्ही माक का सारखे पाहते म्हणा.
काय ऑपरेशन घेतलं? हा हा.
हा काच पाहतोय बाई, कोणाच्या दारात नाही, कोणाच्या काही नाही, आपलं घर सोडून कुठं गेलो नाही असं.
मग तुम्ही पाहत होते का त्यांच्याकडे? हा. हा, नाही नाही, लोक तसेच राहते हो.
हा
लोक काय राहते माहिती का, एखाद्याचा नवरा मेला ना तरी बाईला नाव ठेवते, आणि बाबाची बायको मेली तरी त्या माणसाला नाव ठेवते.
हा सांगा बरं मग. हा मग त्यापेक्षा ना म्हटलं, मग जोडीदार काय म्हणा, हा एक काडीमोड संस्था आहे म्हणा, विवाह संस्था, तिकडे जाऊन आपण बघू म्हणा, ते जमीत आहे बा.
हं. हा हा. हा.
म्हणून आम्ही तिथपर्यंत आलतो.
हा हा.
तर तेवढं तो मावाली म्हणजे आपली भेट झाली.
हा. हा.
तर मग जुळत असेल तर आपण करून टाकू बा लग्न.
तुम्हाला मी पसंत आहे.
मला पसंत आहे तू, मला लय आवडली.
तुमच्यासोबत ते पोरगं उभं आहे, ते तुमचं पोरगं आहे का?
नाही बा, माझं कसं पोरगं आहे तो, गावातला माणूस आहे तो.
हां. हा का? मग तुम्हाला पोरं सोरं किती?
मलाच नाही मूलबाळ नाही ना. नाही काहीच नाही.
काहीच नाही का? हा, जागा जमीन भरपूर आहे.
जमीन जागा भरपूर आहे, सगळं भरपूर आहे.
हा, मग आता तुमच्या इस्टेटीला वारस?
आता कोणीच नाही, तूच राहणार ना वारस, कोण राहणार आहे आता? मी गेल्यावर तूच वारस राहणार आहे ना.
हा, नवरा मेल्यावर बायकोच वारस.
आणि मग बायकोच वारस लागते असं आहे ना.
हा.
मग तो कसं झालं सांग ना मग मला, तो घरचं पहिलं.
काय? ते मा ना तिकडं चांगलं होतं हो.
हां
तिकडे मी बंगल्यातच राहत होते राजाच्या राणीसारखी.
बर. हां
पण काय मा नवऱ्याला कोणाची नजर लागली.
हां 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 हां
तुम्ही कसं म्हणले मला त्या बाईने आरोप केला, तसं मा नवऱ्याला बी ना कोणच्या तरी बाईचीच नजर लागली.
मग नजर लागले मग.
हा, मग एकाएकी घरी आले, जेवता जेवता तोंडातच घास होता आणि लगेच त्यांचा जीव गेला.
हां अरे बापरे, लय वाईट झालं हो.
हा.
म्हणजे या असं पाहिलं ना, परत जिकडे चांगला असला ना तिकडे माणसाला खाऊन देत नाही.
हा. नाही तर तुम्हाला सांगते, एवढा हौशी होता ना मानोरा.
हा ना.
तर तेवढी हाऊस तुम्ही करशाल का माई?
अहो करेल ना हो, काय काय जसं तुमच्या नवऱ्याने केली ना पहिले हाऊस, तशी तुमची हाऊस मी पुरवेल.
हा करशाल? लय हाऊस करायची मला ना.
काहीच काळजी करू नका.
रोज शांते चाल फिरायला, मला रोज फिरायला न्यायचं.
हो का?
हा तुम्हाला सांगते, मला रोज रोजची एक साडी घेऊन द्यायची.
मी तुला अरे बापरे, चालेल चालेल, काय प्रॉब्लेम. तू रोजचे म्हणे दोन दोन साड्या घ्यायच्या, दोन दोन साड्या घे.
हा हा
तू म्हणे ना 8 दिवसाला गोव्याला जायचं तरी 8 दिवसाला गोव्याला नाही जाईल तुला फिरायला.
गोव्याला घेऊन जाशाल का?
फिरायला नेईल, मग आता काय करू?
तुम्हाला सांगते, एखाद्या बाईचा नवरा मेला ना, कुणीच कोणाचं राहत नाही.
हं. हा नाही बरोबर, कोण
सासू सासरे घरातले देर भाई कुणीच कामं पडत नाही.
नाही पडत.
आता माझा नवरा इतका चांगला होता, तो वारला ना तर माझ्या सासू सासऱ्याने मला लगेच दावं झालं आणि मला लगेच म्हणत तू तो अगं थोडं भर म्हणून.
जायतो आई बापाच्याकडं.
हा लगेच मला काढून दिलं.
असं.
मग माझ्या आईबापांची थोडी गरीब परिस्थिती होती.
हां हां
मग मी म्हणले आता यांचं येडं त्रास द्यायचा यांना बी. मग मी ना काय केलं, मी निर्णयच घेऊन टाकला.
हा नाही बरोबर.
मग मी इडं संस्थेमध्ये नाव नोंदवून दिलं.
काडीमोड संस्थेमध्ये का
हा म्हणजे म्हणले बा एखादं चांगलं पोरगं आलं ना तर धरून टाकू म्हणून.
धरून टाकू, बरोबर, चांगलं.
हा असं.
मग काय नाही, मग आपल्याला ना मग पसंत आहे ना तुला आता?
हा आता तसे तुम्ही पसंत नाहीच आहे एवढे मला, पण मग आता बरं आहे तुमचं घरीदारी चांगलं आहे ना.
का बरं? म्हणजे पसंत नाही म्हणजे काय, असं नाही बाय, असं नको करू. मग नंतर तू काय करशील, हाय माक इष्ट तर राहशील, परत तू मला सोडून जर गेली तर मग मी मी कोणा मागं पळायचं?
नाही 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 सोडून नाही जाणार.
नाही मग असं नको, अर्धवट नको बोलू. मनाचा विचार कर चांगला, मला सांग.
हां
तू आता काय बोलताना बोलली का मला खरं एकदम मला तुम्ही पसंत नाहीच आहे, पण तुमच्या इष्ट आहे का पाहून मी करते. ही कोणती भाषा तवाली?
नाही म्हणजे पहिलं असं झालं म्हणजे माझं परत नुकसान नको व्हायला बा म्हणून म्हणलं.
मी असं राहिलं चालेल मी, पण मला नको असं नको. नाही मग बाई तुम्ही चांगला विचार कर मनाचा, असं नको करू. तू कायला मला कटत घालती? म्हणजे मा काही इष्ट काय तेवढं तू खाऊन पिऊन घेशील, मग इकडलं संपलं का गेली तू निघून, म्हणजे बाबा मेला का उपाशी?
नाही नाही निघून कशी काय जाईल, माझंही दुसरं लग्न आहे ना.
मग हां
मी चार नवरे केल्यावर लोक मला नाव ठेवतील ना.
मग असं डायरेक्ट मन मोकळे म्हणा म्हणा का हो ते जाऊ काही असो, पण मला स्वतःला पास आहे ना, जगाशी काही घेणं नाही मला, असं बोला ना तुम्ही डायरेक्ट.
हां
तुम्ही डायरेक्ट असं बोलल्यावर कसं काय लग्न करायचं आपण, सांगा बरं.
हां ते बरोबर आहे.
मग हां हां
बरं जाऊ द्या बाय, तुम्ही मला पसंत आहे आणि करून टाकू आपण लग्न. मी काय तुम्हाला धोका देणार नाही, तुम्ही मला धोका नका देऊ.
मी काल धोका देऊ बाई, तूच सांग बरं.
हां मग तेच ना, चालेल.
हां तुमचं नाव काय आहे?
शांता नाव आहे माझं.
शांता का? आणि बस लय भारी. माझं नाव बाबूराव आहे.
बाबराव आहे का?
हा जमत आहे आपलं सगळं व्यवस्थित.
हां
मग चला पाहू घेऊ मग आपण करून लगेच.
हां हां चालेल. हं, हं,
हां सांगा त्या माणसाला. हां चला
हं.
लईच ऊन लागायला लागलं हो.
हा ना, हे कवा येतात काय माहिती.
कवाचे गेले
हा ना, हे लय वेळ लावलाय.
काय?
एक काम करू आपण, आपण जरा इकडे सावलीला बसू, चला.
चला.
ऊन पण लयच झालंय. हा, इथं कशी जरा चिचची गार सावली आहे बघा. बरं वाटतंय ना?
हा मग गारवा आहे चांगला.
हा आले आत्ताशी बघा.
बसा बस.
बस बस ना, बस बस.
झालं का बोल ना शांता?
हा झालं.
आहे का तुम्हाला पसंत?
हो पसंत आहे.
आहे ना?
हं.
झालं बोलणं व्यवस्थित?
हा बोलणं झालं व्यवस्थित. हो काय आता आता आमचं जुळलं आहे.
हा बोला की. हा
आता आम्ही जातो, आम्ही घेतो तिकडे लग्न करून.
काय म्हणाले?
मग आता तिकडे घेतो ना करून.
तिकडं लग्न करून घेताय?
हा.
होय, तसं नाही जमत.
मग हा.
लग्न आहे ना हिथंच करायला लागल. हे उगाच संस्था टाकली आहे का मी? काडीमोड विवाह संस्था ही.
हा ते बरोबर.
लग्न वगैरे सगळं हिथंच होईल.
येताच
हा
नाही रे मधू.
हा मग यांच्याकडे असं राहत आहे, यांच्याकडे लग्न जमावले का यांच्या संस्थेमध्येच लग्न करून देते हे.
हा. हा. हा का?
हा, तुम्हाला जो काय खर्च येईल तो त्यांना द्यायचा आहे. त्यांचा काही लय खर्च नाही राहत. यांचं जे कमिशन आहे हे तुम्हाला द्यावाच लागणार आहे.
हा ते द्यावंच लागलं. हो.
आणि त्याच्या व्यतिरिक्त लग्नाला लागणारं काय जे आहे ना, थोडक्यात पैसे राहते, जास्त पैसे नाही राहत त्यांच्याकडं.
हा. हो का?
हा.
नाही तर माझा विचार आला तर म्हटलं आता आपलं झालं तर पसंती, मी यांचं काय कमिशन असं देऊन टाकलं असं, मग आपण लग्न केलं असं तिकडं.
नाही नाही, तसं नाही. यांचं आहे ना मोठं काम आहे.
हो का?
हा,
जबाबदारी आहे ती शेवटी माझी.
हां हां
त्याची गॅरंटी घेणार. आणि तिकडं जर तुम्ही जाऊन लग्न केलं आणि उद्या काही जर तुमचं झालं तर ते जबाबदारी घेत नाही त्या गोष्टीची.
हां. हो का?
हा,
नाही मग इडच करून टाकू. चालेल, इडच करून टाकू.
पण तुम्हाला पास आहे ना?
हा पास आहे आम्ही दोघायला, आम्ही दोघं काही टेन्शन नाही.
हा, मग काय अडचण नाही.
तिचंही नाव शांत आहे.
हा,
हा चांगलं
नावं बिवं सगळे विचारून झाले म्हणजे तुमचे.
आहे.
वा वा.
मग आता काय लाजायचं काय काम आहे?
मग पोरगी पसंत आहे?
पोरगी पास एकदम बरी.
पहिले कुठं दिलं होतं तिला?
तिला ते याला दिलं होतं ना नागपूर साईडला. मग ते काय झालं, तिच्या नवऱ्याचंही ना कोणाची तरी नजर लागली. नजर लागली ना, संध्याकाळी जेवायला आला, काय तोंडात घास घातला आणि जागेवर गेला.
अरे रे रे,
लय वाईट झालं. आणि सास सासऱ्याने लगेच उचकून दिलं. इष्टेक तिच्या सास सासऱ्याची नाव होती, मग हिला काहीच दिलं नाही. मग ही आली निघून, मग हिने विचार केला, मग काडीमोड संस्थेमध्ये तिनं नाव नोंदणी करून दिली असं. मग बरं झालं म्हटलं, मग आपले योग आले, मग जुळलं मग आमचं दोघायचं असं.
मग
तिने खरं सांगितलं, आपणही खरं सांगितलं.
नाही, आपल्याकडे ना लपवा लपवी अजिबात चालत नाही.
नाही बरोबर.
म्हणून मी तुम्हाला पण विचारताना काय विचारलं, एकदम खरं.
हो.
राग येऊ द्या पहिला आल्याला.
हो.
कसं पहिलं कडू असावं, नंतर गोड व्हावं.
बरोबर. हो.
बरं, आता तुम्हाला पसंत आहे.
पसंत आहे आता आम्हाला. हो.
मी काय म्हणतोय, आता तुमच्या दोघांची पसंती झालीच आहे ना?
हा बोला ना. झाले हो.
मग आता लग्न कधी धरायचं?
आता काय अक्षय तृतीयाला लगेच धरून टाकू ना, कारण मलाच दम निघून राहिला, नुसतं तळमळ होऊ राहिली. कारण 7-8 वर्ष झाली बायकोला वारून, आणि सगळं स्वयंपाक हातानंच बनवायला लागतो.
हा का?
मग तिच्या हातचं खायला मला लवकरच म्हणजे आनंद भेटेल ना.
मग चांगला शुभ मुहूर्त लवकरच धरलाय अक्षय तृतीयाला.
हो. अक्षय तृतीयालाच.
बरं, मग आता ॲडव्हान्स
आडोस किती द्यावं लागेल?
आता 25,000 रुपये द्या.
मग देतो तुम्हाला लगेच आडोस.
हां, मग नंतर राहिलेले माझे 25,000.
मग नंतर किती लागतील? हे बघ, हा बंडल आहे बघ.
नाही आहे तुमच्या विश्वास आहे माझा.
नाही नाही, मोजून घ्या, म्हणजे कसं आहे.
कसं आहे का तुम्हाला परत माझ्या पैसेच यायचं आहे.
हो हो, तुमच्याकडे यायचं.
हा, मग विश्वास आहे माझा.
बरं.
राहिलेले 25,000 लग्नाच्या दिवशी द्यायचे आणि जे काय खर्च होईल तो खर्च करायचा.
चालेल. हो. हां, लग्नाचा का करेल ना.
हा, मग इथं बामण बिमन सगळे आपण बोलू, त्यांचे काय पैसे वगैरे असतील ते सगळे तुम्ही इथंच द्यायचं.
हो चालेल चालेल.
जेवणाचा खाण्याचा खर्च सगळा तुम्हालाच बघायचा आहे, बरं का?
हो,
अहो तुम्ही त्याची काळजी करू नका, अन्नदान वगैरे सगळं करतील आणि तुमच्या ट्रस्टला पण आहे ना देणगी पण देतील ते, काय काळजी करू
हा
मोठी देणगी देऊन टाकेल मी
नका.
बरं बरं, काय हरकत नाही. मग
तुमच्या त्या ट्रस्टला.
फक्त तुमच्या विश्वासावर आहे बरं का हे.
तुम्ही काय काळजी करू नका हो.
हा म्हणजे ते मी माझ्या शब्दावर इथं आले बरं का ते.
हा, नाही तर मी येत नव्हतो विचारून बघ, ते म्हणा तुम्ही चलाच म्हणा.
आमच्या दोन संस्था आहेत.
दोन?
हा, एक माझी ही विवाह संस्था
तुम्हाला
हा
काडीमोड,
सांगितलं मी त्याला.
हा, यांनी सांगितलं मला येतानाच.
महाराष्ट्रात शाखा आमच्या दोनच चालत्यात.
हो, एक लग्नाची तिकडे एक नाशिकला आणि एक काडीमोड तुमच्याकडे.
हा, माझ्याकडे.
तुम्ही दोघं भाऊ काम करता ते.
हा
हा, तुमच्या त्यांच्या काडीमोडचं गेलं ना ते तुमच्या का पाठी द्या, आणि तुमच्या लग्नाचे आले का तुम्ही लग्नाच्या तिकडे पाठी द्या.
हा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती क्लिअर दिली म्हणायची मग.
हा, ये नाही. हो
अहो रस्त्यात येता येता सगळं सांगून दिलं त्याला मी.
हा, बसमध्ये.
वा वा वा, बरं झालं मग.
हो,
बरं आता चला मग,
चला मग आता येऊ मग.
हा या या,
थोडंसं मग समजून सांगा त्यांना पण, आता तुमचा अक्षय तृतीयाला होणार आहे असं तसं. हा हो हो, येऊ का शांता?
तुम्ही काय काळजी करू नका. हा
हा, चल. आता अक्षय तृतीयालाच करून घेऊ आपण. हा, आलोच काय 8-10 दिवसावर राहिलं. हा बरं, काही नाराज नको राहू आता 8-10 दिवसासाठी. हा, येऊ का?
हा.
चल चल.
चला.
जर याच्या आधी मला भेटला असता, मी 7-8 वर्ष फुकट असं राहिलो ना घरी. हा,
आता आहे ना मी म्हणलं तुम्ही करत्या का नाही, पण मग आता तुमचं योगायोग भांडण झालं, मी तिथं आलो आणि शब्दावर मी तुम्हाला म्हणलं आणि तुम्ही तयार झाले, म्हणून हे योगायोगाच्या गोष्टी राहत्या सगळ्या.
योगाच्याच राहते भाऊ, काही नाही.
बरं बाईकच काय वाटली?
ए जाऊ दे पाय, एकच नंबर आहे भाऊ.
अहो तुमचा आणि तिचा असा जोड बसल ना, गावातले ना गावातले असे तोंडात बोट घालतील.
लय लय टाका बघ पाहत राहतील आता. हा बरं चाल, पहिले तुला पार्टी देतो हॉटेलला, चाल पाहू. हा,
आणि ती सकाळी भांडली ना तुमच्याशी ती बाई,
तिच्या तर उरावरून जातो घेऊन.
हा तिला दाखवायचं.
हा, आता काय बोलेल ते आपल्याला. हा बरं चाल, बरं तुला हॉटेलला जायचं आहे ना, पार्टी देतो चल.
हा बोलूच शकत नाहीत आता.
शांता, या इकडे बस.
हम्म.
हे बघ, मला एक सांग, नवरदेव मला तर पटला, तो माणूस चांगला आहे, पैसेवाला आहे, पण मनापासून सांग, तुला खरंच पटला का तो?
हम्म. हा. आता तुम्हाला एक सांगू का, हाय थोडासा कलर काळा आहे, पण आहे ना त्यांचे विचार चांगले. ते काय बोलले, मला आयुष्यभर साथ देणारी बायको पाहिजे, घरीदारी चांगले, मग आयुष्यभर साथ, मी तुला कधीच धोका नाही देणार म्हणून. मग त्याच्यामुळं मला आहे ना आता धरूनच टाका, मग हे चांगले आवडले.
आवडला ना?
हो.
नाही तर काय काळजी करू नको, आपल्याकडे काय स्थळ कमी नाहीत, भरपूर स्थळ आहेत.
हा. हो हो हो.
भरपूर आहे, पण आता काय असेच आले ना फसावणारे, असे नको आहे आपल्याला, नाही का?
बरं बरं.
आयुष्यभर साथ देणाराच माणूस पाहिजे आपल्याला.
मग जाऊ दे, अक्षय तर त्याच्या दिवशी आहे ना, मग तुझं आपण लग्न करून टाकू.
हां. चालेल चालेल.
का आपल्या संस्थेतच लग्न करायचंय?
चालेल, ठीक आहे.
मग आता तू एक काम कर, जा घरी जरा जेवण कर.
हां. हं. हां.
मला पण ते एक जणाकडे जायचंय, त्याला त्या पोरीचा फोटो दाखवायचा आहे.
हां. चालेल. हं.
तो घरीच आहे ते विचारा.
हां, बरं, जाते मग मी.
हा,
हं.
जा घरी मग. चला, हे जर शांताचं एक लग्न जुळलं, हायला त्या दीपकचं लग्न जुळवायचं होतं, त्याला फोटो दाखवायचे. तो तर माझी वाट बघत बसला. मगाशी फोन आला होता त्याचा, पण उचलला नाही मी. पण मी दीपकडे जाऊन येतो.